हॅलो गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या Yedzava Blogger YouTube चॅनलमध्ये. तर चला पुढे तुम्हाला दाखवतो आज आम्ही कुठे. आपण आता चाललोय शेवली गवसायला.
चला येत. तर हाय गाईस, आता आम्ही चाललो शेवली गवसण्यासाठी. तुम्ही पण येत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हिरा बेटे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही पोचलोय आमच्या लोकेशनवरती. आज आम्ही सगळीकडे फिरलो पण आम्हाला एक पण शेवला भेटला नाही. आता बघूया काय करतात. तुम्हाला दाखवतो आपल्या गावातला सुप्रसिद्ध असा रील स्टार. बघू शकता, आज आम्हाला भेटलाय. आम्ही शेवली गवसायला आलो म्हणून आम्हाला भेटलाय तो.
क्या बात कर रहे?
आपल्या गावातला रील स्टार.
आशिकाना, ये दिल मस्ताना, परदेसिया ऐसा है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया.
आय हाय, बघू शकता कलवाडॉन काय येडे चाले चालू आहेत त्याचे बघा. तर मित्रांनो, बघू शकता एवढं फिरून आम्हाला काय भेटलं नाही. काय भेटलं ते तुम्हाला दाखवतो मी. आम्ही सगळीकडे फिरून फिरून दमलोय. तर बघू शकता आणि कुठे धबधबा बघितलाय तिकडे जाऊ. चला तुम्हाला धबधबा दाखवतो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही धबधबा. कैसा लगा मेरा मजाक? पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.